हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाओ आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं सकाळ सकाळी आता नीलची शाळा चालू झाल्यापासून कनी उठलं उठलं की पहिल्यांदा किचन धरायला लागते. तर इथं मी वांग्याची भाजी बनवते, पण कनी त्याला असं कांदा टोमॅटो दाताखाली आलेला आवडत नाही आणि मुळात म्हणजे त्याला वांग्याची भाजी नावडते आहे, पण त्याला असं सार वगैरे असलं ना की मग कुठली पण भाजी बऱ्यापैकी खातो. वांग्याच्या भाजीत जरी त्याचा आवडीचा सार बनवला ना तरी तो खातो. म्हणून मी इथं काय केलं, कांदा कच्चाच मिक्सरला बारीक केला होता, टोमॅटो आणि कोथिंबीर असं बारीक केलं होतं. त्यामुळे तेल, कांद्याची पेस्ट, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट थोडी घातली, त्यानंतर टोमॅटो आणि कोथिंबीरीची पेस्ट, तिखट मीठ घातलं, वांगं घातलं आणि गॅसवर शिजवत ठेवलेलं आहे. चपातीचं पीठ 2-4 गोळ्याचं शिल्लक आहे, ते मी फ्रीजमधून कनी बाहेर काढून ठेवलेलं आहे. तोपर्यंत तिकडे बाहेर पाणी आलेलं आहे आणि आज पाऊस नाही म्हणून म्हटलं ते परवा कनी वरचे ते टॉयलेटला फरशा घालायच्या राहिल्या होत्या, ते 2-3 महिन्यानंतर ते फरशीवाला परवा आला होता, तर ते घालून गेलेले, ते सिमेंटला बुट्टी केलेली ना, त्यात मी पाणी घालून ठेवलेलं. म्हटलं आता पाऊस नाही तर कनी ते धुवून वगैरे ठेवायचं, कारण आता 2-4 दिवस कसं पाऊस पण सकाळ सकाळी इतका होता, एक दिवस आड पाणी येते, पण परवा दिवशी आलेलं पाणी मला कळालंच नाही, कारण पावसाच्या पाण्याच्या आवाजानं कनी मला चावीचं पाणी समजलंच नाही आणि ते कॉक बंद असल्यामुळं का काय माहीत कळालं नाही. त्यामुळे ते पाणी भरायचं राहिलं होतं. म्हणजे शिल्लकचं पाणी असते पण बाहेर आणि खर्चाचं पाणी काय बाहेरच्या टाकीतून भरता येते, पण म्हटलं आज आता पाणी आलेलं समजले तर सगळ्या घागरी कळशा वगैरे घासून धुवून भरून ठेवल्या, त्या भरल्या कनी बरं पडते, कधी जरी नाही आलं तरी काय अडचण येत नाही. पण आणि हे मॉप वगैरे कनी उन्हाळ्यात कसं थोडंसं बाहेर साहित्य ठेवलं तरी चालायचं, म्हणजे कोरडं व्हायचं, उन्हाने वाळून निघायचं. पण आता पावसाळ्यात काय होतं आहे, वाळत पण नाही, ते चिकचिक होते आणि ते कसले ते गांडूळ वगैरे ते जास्त होते. त्यामुळे हे मॉप वगैरे म्हटलं धुवून आत कनी गिरणीजवळ पालथी घालायचं आणि ते पावसाच्या पाण्यानं कागद वगैरे सगळं असं येते वरून, तर ते सगळं आज पाऊस नाही तर म्हटलं परत एकदा दार धुवून घ्यायचं, म्हणजे स्वच्छ केलं की जरा बरं वाटतं. तर हे कनी आता रोजचं शाळेच्या रुटीनमध्ये हे मधलं काम असं हे गडबड गोंधळ कनी सकाळ सकाळी माझा चालू झालेला असते. तर माझं आता दार धुवून झालेलं आहे आणि टोमॅटो आपले बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत, त्याला जे काट्या लावते ना, पाऊस असं मोठा आला, वारा आला की ते सगळं कनी पडून जाते. तर इथं बाहेरचं पाण्याचं काम झाल्यानंतर मी घरात आले, तोपर्यंत आपली भाजी पण शिजली होती. चपातीचं थोडंसं कसं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं पॅक डब्यामध्ये ठेवते, पण थोडंसं असं घट्टपणा येतं ना, ते बाहेर काढल्यानंतर परत एकदा तेल लावून मळलं की थोडं मऊपणा येतं. तर इथं चपात्या मी नीलला डब्यासाठी पण केल्या आणि ह्यांना चहासोबत पण केल्या. वेगळा नाश्ता म्हटलं आता काय करायचं.
आणि आता दिवसभराची नीलची शाळा असल्यामुळे 2 डबे द्यायला लागतात. तर इथं पावसामुळे कनी किचनमध्ये अंधार अंधार होता. एक बल्ब लावलेला पण कनी ते काय एवढं प्रकाश दिसेना म्हणून परत ट्यूब लावली. आणि माझ्या आज मोबाईलचं पण काय झालं, कसं गडबड आणि सगळी एकदा अडचण आली, एकदा जर कामं बिघडली की नाही तर कायम सगळी कामं बिघडत जातात. आज तर गॅस पण एका बाजूचा माझा अगदीच बारीक लागायला, म्हणजे न लागल्या समान आहे, एकच बाजू आहे. सिलेंडर तर संपलेला आहे, 2 दिवस सिलेंडर भरून घ्यायचं भरून घ्यायचं म्हणून ते राहून गेलेलं आहे. त्यामुळं आंघोळीच्या पाण्याची कनी भांडं खालच्या एका सिंगल शेगडीवर ठेवलेलं आहे आणि वर एकाच शेगडीवर माझं जेवण करायचं चालू आहे. तर ते मी भाजी झाल्यानंतर चपाती निल्ला केली आहे. त्यानंतर त्याला परत 10 वाजताच्या डब्यासाठी चीज omelet पराठा असा बनवला होता. म्हणजे 10ला 8:45ला जातो, 10 सव्वा दहाला सुट्टी होती, त्यावेळी तो नाश्ता खाऊ शकतोय. आणि परत चपाती भाजी दिलेली ती 2ला खायला बरं पडेल असं. चार्ली उठ, चार्ली उठ, चल.
का काय आता आत घालून जा आणि पाऊस आला की आणि भिजतेल. काय नाही, आंबट वास येतोय कपड्याला. काय?
तर इथं मी झाडू वगैरे घरातलं मारून झाल्यानंतर कपडे मशीनची तोपर्यंत झाली होती, सकाळी लावली होती पाणी आलेल्या वेळेत कनी मशीन पण लावून घेतलं होतं. पण ते आता पावसामुळं शेडात पण तिन्ही बाजूनं पाणी येते, त्यामुळे शेडात पण उन्हात घातलेले कपडे वाळत नाहीत, असं आंबट गोड असं कनी राहतातच ओली थोडीशी. म्हणून म्हटलं थोडंसं आता ऊन पडलेलं, पण वारं इतकं होतं की नाही ते कपडे जाग्यावर राहतच नव्हते. तरी पण ते शेडातले कपडे म्हटलं घालायलाच पाहिजे, कारण घरात पण आमच्या कनी उन्हात घालायला कपडे असे जागा नाही, त्यामुळे मशीनमधले कपडे शेडात घालायला पाहिजेत. म्हणून शेडातले थोडंसं म्हटलं 10 मिनटं का असेना ठेवायची, जितका पाऊस येईल तितका. उन्हात घातल्यानंतर ते वारानं उडत होतं म्हणून सळ्या ठेवल्या होत्या, पण जास्तीत जास्त कनी माझ्यामध्ये 5 ते 7 मिनिटच ऊन पडलं असेल, त्यानंतर परत झिरमीट यायला चालू झालं. झिरमीट आलं की नाही एकदम फास्ट येते, त्यामुळं परत सगळं ओलं होतं आहे. असं घालून खाली उतरते पायरीवरून तोपर्यंत पाऊस चालू झाला. मग परत सगळं काढून कनी घरात नेलं. ही जुनी रूम होती त्यावेळी इथं कनी कपडे दोरी बांधून असं कपडे उन्हात घालायला जागा होती, पण ही रूम पडल्यापासून मला आता कपडे उन्हात घालायला जागाच नाही आहे. आणि किती जरी कमी कपडे काढायची म्हटली ना तर पोरांचे कपडे जास्त पडतातच, त्यामुळे आणि ती धुवायलाच लागतात, तशीच ती वापरायला पण नको वाटते, त्यामुळे पाण्यातनं काढल्याशिवाय फ्रेश पण वाटत नाहीत. चला इथं आता पहिल्यांदा कपडे उन्हात घालते, सळे लावते आणि ते बाकीचे मशीनचे कपडे सगळीकडे उन्हात घालून घेते शेडात. अजून माझा भात ठेवायचा आहे आणि भाकरी करायची आहे. भाकरी म्हटलं थोड्या वेळानं गरम गरम करायला येते, ती बाकीची कामं एकदा आवरली की एकदा किचनमध्ये गेलं की मग किचनमधलं आवरायला बरं पडतं.
बाहेरचं वातावरण बघितलंसं कसं वाटतं, अगदी पहाटेची वेळ असल्यासारखं वाटत होतं. तर इथं बाहेरचं झाल्यानंतर मी भाकरी करायला आले. ही पीठ कनी मला मैत्रिणीनं दिलं होतं, म्हणजे त्यांच्याकडे शेतामध्ये मक्का होतं ना, तर मक्का, ज्वारी आणि तांदूळ असं तिनं दळून कनी ठेवलं होतं, ते दिलं होतं. तू पण घरात बनवून बघ म्हणून, थोडंसं वेगळं भाकरीचा प्रकार असं. आमच्याकडे कसं ज्वारी आणि तांदूळ असं मिक्स करून दळून आणतात, तर त्यांच्याकडे मक्का पण मिक्स करतात. आणि मक्का कसा गिरणीला दळत नाही आणि मोठं जर दळलं कनी की भाकरी येत नाही, म्हणजे भाकरीचा जो चिकटपणा असतो ना तो येत नाही, इरं येत नाही भाकरीला. म्हणून तिने एकदम असं बारीक गिरणीत असं दळून घेतलेलं. भाकरी पांढऱ्या शुभ्र होत्या पण, आणि उतवणी पण घ्यायला लागत नव्हती. पण ते एवढं चिकट होतं ना बारीक दळल्यामुळं की ते मला ते पटकन असं वळायला येत नव्हती भाकरी, त्यामुळे थोडासा वेळ लागला. पण भाकरी चवीला छान होती. मक्का, ज्वारी आणि तांदूळ असं तिन्ही धान्य मिक्स करून तिनं अगदी बारीक असं गंधासारखं दळून आणलं होतं. तर ते म्हटलं आता तिनं दिले तर आपण तेच आता वापरायला चालू करूया, बघूया. तर म्हटलं एकदा मी करून बघितलेलं, छान झालेलं. म्हटलं आता आपण आता ते गरम गरम जेवायचं आहे तर गरम गरम त्या भाकरी छान लागतात. त्यानंतर तनूला जेवायला घे म्हटलं तर त्याला वांग्याची भाजी त्याला पण नको झाली, त्यामुळे त्याच्यासाठी परत 2 अंड्यांचं omelet करायचं होतं. पण भाकरी झाल्यानंतर म्हटलं आता खोलगट तव्यातच करायचं, पसरट तव्यात केलं की नाही थोडंसं मोठं होते, पण त्याच्यासाठी आणि वेगळा कुठं तवा करत बसायचं, 17 भांडी पडतात. म्हणून म्हटलं थांब जरा भाकरी पहिल्यांदा करते आणि त्यानंतर तुला omelet करून. वरच्या शेगडीवर भात पण होत आलेला, मुरत ठेवलेला झाकण ठेवून. अजून भांडी घासायची होती, सकाळच्या नाश्त्याची वगैरे घासली होती, जाळीभर आहेत ती अजून लावायची आहेत आणि आत्ता आणि पडलेली आहेत त्यानंतर चहाची वगैरे, तर ती घासायची आहेत. आता म्हटलं भाकरी वगैरे सगळे झालं की शेवटी सगळ्यात कमी भांडी घासायचं, कारण पावसाळ्यासारखं सारखे भांडी पण नको वाटतं. जरा जरा असं कपडे वगैरे भिजली तर सारखं असं ओलं झालं की नाही, असं वारं पण सुटलेलं असतं आणि थंडी वाजते. म्हणून म्हटलं थोडीशी राहू देत, सगळी कामं आवरायची, त्यानंतर शेवटी सगळ्यात भांडी घासून घ्यायची. तर इथं मी भाकरी करत तोपर्यंत तनूला अंडी फेटून घे म्हटलेलं, त्यानं एक अंडं फेटलं, तिखट मीठ घातलं आणि एक अंड्याचा बलकने तसाच ठेवला होता, त्याला तसंच ते अखंड अंड्याचा बलक त्याला खायचा होता म्हणून तुम्हाला मी दाखवते जवळून त्यानं कसं ठेवलं ते.
हं?
फुटणार ते.
अशा खोलगट तव्यामध्ये का नाही omelet छोटं होतं पण असं गुबगुबीत छान होतं. असं पसरट तव्यामध्ये आमलेटचा आकार मोठा होता पण असं पातळ होतं, असं पण गुबगुबीत omelet करणे चांगलं लागते. मी काय अंडं खात नाही पण ते दिसायला तर भारी वाटते. तर त्याला omelet करून घेतलं.
आणि जेवायला दिलं. त्यानंतर सगळं खालचा पसारा शेगडी वगैरे थोडीशी पुसली आणि त्यानंतर वर सगळं साहित्य करून ठेवून घेतलं, कारण खाली तसंच राहिलं का नाही की पांढरं पीठ वगैरे पायाला लागलं की सगळ्या परत घरभर होते. तर पहिल्यांदा परात वगैरे सगळं ओट्यावर ठेवलं, थोडंसं साहित्य खालचं कणी ठेवून घेतलं आणि म्हटलं पहिल्यांदा भांडी जाळीतली वगैरे लावून घ्यायची, भांडी घासायची. त्यानंतर शेगडी खालची वगैरे सगळी पुसून घेतली. वरचा ओटा काय सकाळी पुसून घेतला होता, फक्त अर्ध्यातून पाणी मारून घेतलं. खाली भाकरी केलेल्या ठिकाणी ओला कपडा जरा फिरवून घेतला, म्हणजे ते चिकट चिकट असं नाही वाटत. तर ओटा आवरल्यानंतर तुम्हाला दिसेलच कसा आवरला तर. चला ह्यासोबतच की नाही आजचा ब्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि माझे व्लॉग जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही चुकत असेल तर आवर्जून नक्की कमेंटमध्ये मला सांगा.